साजन.
ऍक्शन, ऍक्शन राहिली, ऍक्शन राहिली. गुरुपौर्णिमा पुण्यात झाली. ऍक्शन बघा सगळे, ऍक्शन बघा. गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, राज्यात वाजली या शिट्टी, महाराष्ट्रात वाजली या शिट्टी. अख्ख्या राज्यात वाजली या शिट्टी. Action action.
Hello.
Sajan मारली
है, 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 है.
मारली खुटी, साजन मारली खुटी, न त्या केशवन मारली खुटी.
साजन विशाल यांच्या जोडीमधले महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक विशालजी चव्हाण हे आपल्यासमोर एक गाणं सादर करत आहे.
अरे गुरुपौर्णिमा पुण्यात झाली. साजन, केशव ऐक, साजन ऐक, दादा ऐका, सागर ऐक, सोमा, सोमा ऐक. अरे गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, राज्यात वाजली या शिट्टी. साजन, ए केशव ऐक, ललित ऐक. गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, अरे गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, राज्यात वाजली या शिट्टी, महाराष्ट्रात वाजली या शिट्टी. गुरुपौर्णिमा ही पुण्यात झाली, गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, महाराष्ट्रात वाजली या शिट्टी, महाराष्ट्रात वाजली या शिट्टी. साजननी मारली या खुटीने, त्या केशवनी मारली खुटी. साजननी मारली खुटीने, त्या केशवनी मारली खुटी, मारली खुटी. साजन मारली खुटीने, त्या केशवनी मारली. अरे गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, गुरुपौर्णिमा पुण्यात झाली. कोरेस कोरेस. गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, गुरुपौर्णिमा पुण्यात झाली. साजन दादाकडून, केशवकडून, साजनकडून 500 500. साजन विशाल की फुकट नाही का? साजन विशाल बी फुकट नाही गात बाप्पा, 2.5-2.5 लाख रुपये घेतात. साऊंड ऑपरेटर माझे मित्र यांच्याकडून 500 500 दे, 500 दे. गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, गुरुपौर्णिमा पुण्यात झाली.
गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, गुरुपौर्णिमा पुण्यात झाली.
अरे गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, राज्यात वाजली या शिट्टी, महाराष्ट्रात वाजली या शिट्टी.
ललित शिंदे याच्याकडून 500 रुपये. का? गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, गुरुपौर्णिमा पुण्यात झाली.
गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, गुरुपौर्णिमा.
अरे गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, राज्यात वाजली या शिट्टी, महाराष्ट्रात वाजली या शिट्टी. साजननी मारली या खुटीनं त्या केशवनी मारली खुटी, साजन मारली खुटीनं त्या केशवनी मारली खुटी.
साजन मारली कुटी न केशवांना मारली कुटी, साजन मारली कुटी न केशवांना मारली कुटी.
साजन मारली खुटीनं त्या केशवनी मारली खुटी, साजन मारली खुटीनं त्या केशवनी मारली खुटी.
न मारली कुटी न केशव न मारली कुटी, साजन मारली कुटी न त्या केशव न मारली कुटी.
सारे कलाकार गोळा झाले. या ठिकाणी राधा खुडे यांना मी विनंती करतो. नाही असू दे चला. साजन मारली खुटी न त्या केशवन मारली खुटी, साजन मारलं खुटी न त्या केशवनी मारली खुटी.
साजन मारली कुटी न त्या केशव न मारली कुटी, साजन मारली कुटी न त्या
अतुल भैया नाडे, अतुल भैया नाडे यांच्याकडून 500 रुपये आले. त्यांची इच्छा काय आहे? हे गाणं हा मुखडा परत झाला पाहिजे. 500 रुपये आलेले आहेत, 500 रुपये आलेले आहेत. अरे गुरुपौर्णिमा पुण्यात झाली. थांबा, नका वाजू, नका वाजू, नका वाजू, नका वाजू दादा. गुरुपौर्णिमा बीबी वाडीत झाली, गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, राज्यात वाजली या शिट्टी, महाराष्ट्रात वाजली या शिट्टी. आता बसा बोंबलत. हे पहिलंच वर्ष आहे, पहिल्याच वर्षी, पहिल्याच वर्ष आणि पहिल्याच वर्षी धिंगाणा. अरे गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, राज्यात वाजली या शिट्टी, महाराष्ट्रात वाजली या शिट्टी. साजन मारली खुटी न त्या केशवन मारली खुटी, साजन मारली खुटी न त्या केशवन मारली खुटी,
साजन मारली कुटी न त्या केशव न मारली कुटी, साजन मारली कुटी न त्या केशव न मारली कुटी,
साजन मारली खुटी न त्या केशवन मारली खुटी.
मारली कुटी.
दोघं या, दोघं समोर. अरे गुरुपौर्णिमा पुण्यात झाली. दोघं बी थांबा, दोघं बी थांबा. पैसे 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 पडले. राज्यात वाजली या शिट्टी, साजन मारली खुटी न त्या केशवन मारली. एक
साजन मारली कुटी न त्या केशव न मारली कुटी, साजन मारली.
गुरुपौर्णिमा ऍक्शन ऍक्शन राहिली, ऍक्शन राहिली. गुरुपौर्णिमा पुण्यात झाली. ऍक्शन बघा सगळे, ऍक्शन बघा. गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, गुरुपौर्णिमा पुण्यात झाली, राज्यात वाजली या शिट्टी, महाराष्ट्रात वाजली या शिट्टी.
अख्ख्या राज्यात वाजली या शिट्टी. Action action.
Hello.
Sajan मारली
है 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 है.
मारली खुटी, साजन मारली खुटी न त्या केशव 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 मारली खुटी. ओके, एक मिनिट. आता राधा खुडे गाणार आहेत.
हॅलो.
आता खुटा उपटेल पण खुटी नाही. आणि ऐका, नवीन एक गाणं आहे माझा मुकडा. सगळ्यांनी बसा प्लीज, 5 मिनिटं, प्लस 5 मिनिटं द्या तुमचे मला. सगळ्यांनी बसा. आणि मला कोणी काय बोलू शकत नाही, मला कोणी काय नाही बोलू शकत भाऊ, माझा संबंधच नाही. सगळ्यांनी बसा खाली, सगळ्यांनी बसा खाली,
हॅलो हॅलो.
नाहीतर मग बंद करेन. सगळ्यांनी बसा.
Hello hello.
या ठिकाणी
सगळ्यांनी खाली बसून
महाराष्ट्रातील ख्यातनाम आर्टिस्ट.